अतिवृष्टी, महापूर, नुकसान अशी भयानक परिस्थिती महाराष्ट्रात असताना अचानक दुपारी सुर्डीचे कर्तव्यदक्ष तरुण पोलीस पाटील हरीश खुने यांचा व्हॉट्सअपवर मेसेज झळकू लागला. सुर्डीच्या उत्तरेस रामा कसबे खोऱ्यातील तळे फुटण्याची शक्यता आहे. पूरग्रस्ताच्या मदतीसाठी दिवसभर अन्नधान्य गोळा करून थकलेली टीम, पण सोशल मीडियावरचा तो एक मेसेज, गावावर आलेलं संकट पाहून पाणी फाउंडेशनची टीम सज्ज. दिवस मावळतीला चाललेला आहे. वरून आभाळ फाटले, पाऊस चालू. टीम तळ्यावर पोहोचली आणि सुरू झाली सांडवा काढायची कसरत. मेसेज पाहिल्यानंतर आकाश शेळके यांनी कोयत्याने फांद्या, झाडाझुडपे काढून वाट केली होती. अंधार पसरलाय, नीट दिसत नव्हतं. तशाही परिस्थितीत कामाला सुरुवात. वरून पाऊस चालू. तलाव ओव्हरफुल. कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. हाताच्या मदतीला बालाजी पवार यांचा जेसीबी धावून आला आणि बघता बघता रात्रीच्या काळोखात सांडवा पूर्ण झाला. सांडव्यातून पाणी बाहेर येऊ लागलं आणि गावावरील एक मोठं संकट टळलं. यावेळी पोलीस पाटलांचा कर्तव्यदक्षपणा आणि त्यांना तेवढीच मोलाची साथ पाणी फाउंडेशनची टीम, संतोष लोहार गुरुजी, बी डी ओ अक्षय काळे, नाना शेळके, ज्योतिराम शेळके, तुकाराम शेळके, अमर शेळके, आनंद शेळके, जेसीबीवाले बालाजी पवार आणि सदैव सर्व कार्यात पुढे असणारे मार्गदर्शक श्री बापूनाना शेळके या सर्वांचे मोलांचे सहाय्य लाभल्यामुळे सुर्डीवर आलेलं संकट टळलं आणि जाग्या झाल्या पाठीमागील आठवणी, जेव्हा बावशीचं तळं फुटून झालेलं नुकसान. ऑल इन वनसाठी कबीर मुलानी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.